पुढची महत्त्वाची बातमी, हिंदीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे आणि raj thackeray एकत्र आले. ठाकरे बंधूंच्या 5 तारखेच्या मोर्चाकडे राजकारण्यांचंच नाही तर अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा सुरू असतानाच मोर्चानिमित्त ते एकत्र येत आहेत. त्यामुळे या मोर्चानंतरही ठाकरे बंधू हातात हात घालून चालणार का हा प्रश्न सर्वांना पडलाय. या मोर्चाआधी maza katta या कार्यक्रमामध्ये दोन्ही ठाकरेंचे दोन शिलेदार anil parab आणि bala nandgaonkar एकत्र आले होते. त्यावेळी हा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. त्यावर त्यांनी तो निर्णय राज आणि उद्धव ठाकरे घेतील असं स्पष्ट केलं.
5 तारखेला ज्याची सुरुवात होणार आहे ते पुढं हातात हात घालून ठाकरे बंधू चालताना जे दिसतील ते 5 तारखेपुरतंच न राहता आणखीनही पुढे चालत राहतील अशी अपेक्षा ठेवायची?
एखादी घटना जर चांगली घडणार असेल तर त्याचं स्वागतच सगळ्यांनी करायला पाहिजे, त्याच्यात काय अडचण नाही आहे लक्षात. पण आता तो निर्णय त्यांच्या हायकमांडवरती आहे आणि माझ्या हायकमांडवरती आहे. तो हायकमांड एकमेकात.
ही सुरुवात आहे.
मराठी माणसाच्या हिताची ही सुरुवात आहे. दबलेल्या आवाजाला मोठा करण्यासाठी ही नक्की सुरुवात आहे.
पण तो हातातला हात,
हातातला हात त्या दिवशी चालताना कळेल आपल्याला.
पण तो त्याच दिवसापुरता का पुढेपर्यंत?
आता हे दोन नेते ठरवतील ना.